बँक बुडाली तर ठेवीदारांना किती रक्कम मिळते? सर्वात सुरक्षित बँका कोणत्या? सध्या आर बी आयने कोणत्या बँकांवर बंदी घातली आहे? जाणून घेऊयात तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. रिझर्व्ह बँकेच्या या आदेशानंतर बँकेच्या ग्राहकांमध्ये आणि ठेवीदारांमध्ये मोठे संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आर बी आयच्या या कठोर कारवाईनंतर बँक ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. खरे तर गेल्या काही महिन्यांमध्ये आर बी आयने अनेक बँकांवर अशी कारवाई केली आहे. आर बी आयने काही बँकांचे चक्क लायसन रद्द केलेले आहे, तर काही बँकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. आर बी आय अर्थातच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं न्यू इंडिया cooperative Bank मुंबईवर बंदी घातली आहे. बँकेतील गडबड उघडकीस आल्यानंतर ही बंदी घालण्यात आली आहे. या निर्बंधानंतर मुंबई येथील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेला कालपासून कोणतेही नवीन कर्ज वाटप करता येणार नाही. जुन्या कर्जाचं नूतनीकरणही करता येणार नाही. या बंदीनंतर बँकेचे ग्राहक आपले पैसेही काढू शकत नाहीत. दरम्यान बँकेची स्थिती सुधारेपर्यंत हे निर्बंध कायम राहणार आहेत. दरम्यान रिझर्व्ह बँकेच्या या आदेशानंतर बँकेच्या ग्राहकांमध्ये आणि ठेवीदारांमध्ये मोठे संभ्रमाचे वातावरण पाहायला मिळत आहे. आर बी आयच्या या कठोर कार्यवाहीनंतर बँक ग्राहकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. तर मित्रांनो, पुढील माहिती जाणून घेण्याअगोदर आपल्या व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि ही माहिती तुमच्यासाठी खरोखरच महत्त्वपूर्ण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. खरे तर गेल्या काही महिन्यांमध्ये आर बी आयने अनेक बँकांवर अशी कारवाई केली आहे. आर बी आयने काही बँकांचे चक्क लायसन्स रद्द केले आहेत, तर काही बँकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान आर बी आयच्या या कारवाईनंतर अनेकांच्या माध्यमातून जर बँक दिवाळखोरीत गेली म्हणजेच बँक बुडाली तर ग्राहकांच्या पैशांचे काय होते असा प्रश्न उपस्थित केला जातोय. दरम्यान आज आपण याच बाबतीत आर बी आयचे काही नियम काय सांगतात याविषयी अगदी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. भारतामध्ये बँक दिवाळखोर झाली तर ठेवीदारांना ठेवींच्या सुरक्षिततेसाठी ठराविक मर्यादेपर्यंत विमा संरक्षण मिळते. बँक बुडाली तर किती पैसे परत मिळतात?
तर मित्रांनो, जर कोणतीही bank दिवाळखोर झाली किंवा तिच्यावर निर्बंध लागू झाले तर D I C G C ठेवीदारांना त्यांच्या ठेवीसाठी पाच लाख रुपयेपर्यंत विमा संरक्षण देते. या मर्यादेत बचत खाते, स्थिर ठेवी म्हणजेच एफ डी, चालू खाते, आवर्ती ठेव म्हणजेच आर डी यांचा समावेश होतो. याचा अर्थ असा की जरी तुमच्या खात्यात दहा लाख रुपये असले तरीही bank दिवाळखोरीत गेल्यानंतर तुम्हाला फक्त पाच लाख रुपयेच परत मिळतील. हे संरक्षण कोणत्या बँकांसाठी लागू आहे? D I C G C विमा संरक्षण सर्व अनुसूचित बँकांवर लागू असते, जसे की सार्वजनिक क्षेत्रातील S B I, P N B, B O B इत्यादी बँका, तसेच H D F C, I C I C I, Axis इत्यादी खाजगी बँका, तसेच सहकारी बँका आणि लहान वित्तीय बँका. पैसे सुरक्षित ठेवण्यासाठी काय करावे? वेगवेगळ्या बँकांमध्ये पैसे ठेवा. जर तुमच्याकडे मोठी रक्कम असेल तर ती वेगवेगळ्या बँकांमध्ये ठेवा. त्यामुळे जास्तीत जास्त रक्कम विमा संरक्षणाखाली राहील. वेगवेगळ्या प्रकारच्या खात्यांचा वापर करा. संयुक्त खाती, वेगवेगळ्या शाखांमधील खाती यामुळे जोखीम कमी होते. सरकारी बँकांवर अधिक विश्वास ठेवा. सार्वजनिक क्षेत्रातील बँका तुलनेने अधिक सुरक्षित मानल्या जातात. यामुळे तुम्ही तुमचे पैसे सरकारी बँकांमध्ये ठेवले पाहिजेत. State Bank of India, H D F C आणि I C I C I या देशातील सर्वाधिक सुरक्षित बँका म्हणून ओळखल्या जातात. यामध्ये गुंतवलेले पैसे सहसा बुडत नाहीत. त्यामुळे तुम्ही अशाच विश्वासू बँकांमध्ये तुमचे पैसे ठेवायला हवेत. बँकेची आर्थिक स्थिती तपासा. बँकेच्या आर्थिक तंदुरुस्तीविषयी माहिती मिळवण्यासाठी वार्षिक अहवाल, रेटिंग्स पाहावेत. पोस्ट ऑफिस आणि सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवणूक करा. bank ठेवीव्यतिरिक्त इतर सुरक्षित पर्याय निवडून जोखीम कमी करता येते. एकंदरीत bank दिवाळखोर गेली तर ठेवीदारांना पाच लाख रुपयापर्यंत संरक्षण असते. मात्र त्यापेक्षा अधिक रक्कम सुरक्षित ठेवण्यासाठी ठेवींचे विविध पर्याय वापरणे हितकारक ठरते. आर्थिक नियोजन आणि योग्य गुंतवणूक धोरण यामुळे तुमच्या पैशांचे संरक्षण शक्य होते. त्यामुळे आपल्या ठेवींचे योग्य नियोजन करा आणि संभाव्य जोखमीपासून स्वतःला सुरक्षित ठेवा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.